रामकृष्ण, तुम्हा सर्वांना स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
पुढील स्थानक अंबरनाथ.
TP time, दोघेही मोबाईलवर, पप्पा पण आणि मुलगा पण. अभ्यास करायचा.
मी लिहितोय, मी मोबाईलवरून उत्तरं लिहितोय.
आ मोबाईलवरून का? तुझ्याकडे उत्तरं लिहिलेली नाही? मोबाईल कमी घ्यायचा. ए हे बघ,
आता उत्तर नाही, गाईडमध्ये पण नाही त्या उत्तर. गाईड एवढा मोठं आहे, त्यात सापडत नाही उत्तर, माहिती आहे.
मी झोपतो जरा ना.
झोपा झोपा, दिवसभर तुम्ही तीच कामं करता झोपायची. ए
ए ते व्हिडिओ दाखव मी काढलेले आजचे.
कसले? त्याला अभ्यास करू द्या, मग दाखवते.
सध्या मला लिहू द्या बाबा, काही सबमिट करायचे बाबा.
केस बघ किती सफेद झाले त्र्यंबक तुझे.
आता वाजलेत दुपारचे किंवा आता संध्याकाळ सुद्धा म्हणू शकता, 3:56 झालेत आता. मी आता जस्ट अभ्यास करून उठलोय बघा. अभ्यास करतो तो जरा सायन्स फिजिक्सचा अभ्यास केला, सायन्स फिजिक्सचा अभ्यास केला आता. आणि अभ्यासावरून आता उठलो, 4 वाजता आता, जसं की तुम्ही बघितलं. लाईट बंद करू यार, बिल लई आलं. हो लाईट बंद करा,
ए तोंड धुते मी.
जाऊ द्या. तर आता मी इथं बनवतोय चाय, कारण की मला लागली आहे झोप यायला आणि मला करायची प्रॅक्टिस. प्रॅक्टिस करायची तर माझी झोप उडून जाईलच, परंतु चहा पिल्याने एक वेगळीच एनर्जी येते. तर चहा पिऊन जरा अजून थोडासा अभ्यास करणे अर्धा तास मॅथ्सचा आणि मग करेन प्रॅक्टिस. तोपर्यंत चहा पण मुरून जाईल किंवा जिरून जाईल आणि मग प्रॅक्टिससुद्धा करता येईल. आणि आज आयुष्यपत सांगतो तुम्हाला, तो ट्रेनमधला मी व्हिडिओ दाखवला ना सकाळी पहिला, तो व्हिडिओ ना माहिती आहे कसा शूट केला आहे मी, म्हणजे मी धावतोय अक्षरशः प्लॅटफॉर्मवरती येण्यासारखा आणि ट्रेनने हॉर्न दिले. पहिला मागच्या बाईकने हॉर्न दिला, मग पुढच्या बाजूने हॉर्न दिला, पुढच्या बाजूने हॉर्न दिला आणि मी लगेच पाय टाकला आणि लगेच ट्रेन चालू झाली. चालती ट्रेन नाही पकडली, थांबलेली ट्रेनच पकडली. पण एवढं लेट झालेलं ना मम्मीमुळं. कुठे गेली मम्मी?
काय झालं
एवढं लेट झालं ना तुमच्यामुळं सकाळी मला ती ट्रेन माझ्यासमोर अक्षरशः सुटली असती.
माझ्यामुळे?
मी आहे ना उतरायला माहिती आहे कसं उतरलो रिक्षामधून, रिक्षा थांबायची ना 1 मिनिटात आहे ना, एक पाय रिक्षाच्या बाहेर, एक पाय रिक्षाच्या आत आहे बघा.
रजनीकांत सारखा
अशी रिक्षा थांबली आणि मी अशी असं एक पाय उडी मारून डायरेक्ट सुसाट पळत सुटलो अख्खा स्टेशन.
का बरं?
ट्रेन सुटू नये म्हणून, ट्रेन सुटली की बाहेर उभा राहावं लागतं लेट झाल्यावरती.
हा हा हा, म्हणून काय? लवकर तू 5 वाजता उठतो तरी तुला उशीर होतो.
एवढं सुसाट गेलो.
काय बोलायचं रे तुला?
हा, काय करतो तू शेवटी?
तुमच्यामुळं झालेलं. तुम्हाला उठवायला थांबलो 5:30 पर्यंत, असं तिथं टाइमपास करत आपला अभ्यास करत.
म्हणजे तुला भीती वाटत होती का सकाळी उठून? मी उठल्याशिवाय तू उठायचंच नाही. मला रात्री यायला उशीर झाला, झोप आली नाही, त्याच्यामुळे मग जरा सकाळी उठायला उशीर झाला. पण आज असं नाही करणार, आज मी 10:30ला झोपणार आहे.
हे काय
ते झोपलेत, ए डिस्टर्ब नको करू, बघ ते हसणार नाही. झोप लागले, झोप लागले आता.
आता काय हसतात ना डायरेक्ट,
नाही झोपले ते, आता झोपले.
हसतायत बघा ते.
चहा बघ, चल.
चहा बघूयात मित्रांनो. आता वाजले संध्याकाळचे 4:40 झालेत आता. आई तिथं आईचा व्हिडिओ शूट करते. मी इथं आता माझी प्रॅक्टिस करायला घेतोय योगा, कारण आता करायचं वगैरे, परत आता मी फिरायला पण जाणार आहे. सो त्यामुळे आता थोडा प्रॅक्टिस करतो. 4:41 झाली तर प्रॅक्टिस करतो 5:30पर्यंत, मग क्लासला पण जायचं आहे. सो पटापट प्रॅक्टिस करतो. आता वाजलेत संध्याकाळचे 5:30 वाजले I think so. हां, माझी प्रॅक्टिस वगैरे झाली, मी टी शर्ट परत चेंज केलं. हे बघा, इथं रिटर्न टाकलं मी याला आताच वाळत, कपड्यांवर टाकले वाळत. मला लागले नाश्त्यासाठी, भूकसाठी नाश्ता लागलाय मला,
नाश्ता लागला?
भूक लागली नाश्ता एवढूसा.
केला केला, हा एवढाच आहे.
चला द्या, पोटात काहीतरी गेलं पाहिजे.
आणि जरा खाल्ल्यानंतर जरा चालत जा, तुला ऍसिडिटी भरपूर व्हायला लागली आहे.
हां ठीक आहे. तर आता जरासं थोडासा नाश्ता करतो आणि ॲसिडिटी पण खूप होते ना, स्वतः पटकन नाश्ता करतो. आजच्या ब्लॉग इथेच संपवतो. तुम्हाला जरा चला आवडला ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नसेल चॅनलला Subscribe करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye, thank you for watching.